आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज मी आपल्या समोर आलोय ते गोकुळ दूध संघातील ब्रेकिंग न्यूज. खरंच गोकुळमध्ये महाभूकंप होणार का? राजकीय उलतापालती होणार का? नेमकं काय होणार? कोण कुणाकडे जाणार? पार्टी बदलणार का? आहे तेच राहणार का? अजून वर्षभर आहे या निवडणुकीला, त्यामुळे निवडणुकीपर्यंत जे सध्या सुरू आहे तसंच सुरू राहणार की निवडणुकीच्या तोंडावर काही वेगळं घडणार? या सगळ्यांचा उहापोह आज आपण करणार आहोत या महाधुरळा ब्रेकिंग न्यूज मध्ये. अजूनही आपण जर सबस्क्राईब केलं नसेल हे चॅनेल महाधुरळा चॅनेल, तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनल, कारण बरेच जण हे चॅनेल बघतात पण प्रत्यक्षात सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे माझी एक विनंती आहे की आपण आत्ताच महाधुरळा हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्र हो, चार वर्षापूर्वी आमदार सतेज पाटील यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या विरोधात मोठ बांधून अनेकांना आपल्या सोबत घेतलं, म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ, तत्कालीन खासदार संजय मंडलिक, चंद्रदीप नरके, प्रकाश आबिटकर अशा अनेकांना सोबत घेऊन महाडिक यांच्या विरोधात गोकुळमध्ये लढा दिला आणि महाडिक यांच्याकडची जी काय वीस पंचवीस वर्षाची गोकुळची सत्ता होती ती सत्ता आपल्या ताब्यात घेतली. मूळ नेतृत्व सतेज पाटील आणि सोबत असे तीन ते चार नेते, विनय कोरे एक सोबत त्यांच्या होते. या सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन सतेज पाटील यांनी आमदार माजी आमदार महादेवराव महाडिक यांची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. चार वर्षे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींची सत्ता सध्या गोकुळवर आहे. खरं तर दोन्ही गटाचे नेते संचालक या गोकुळमध्ये आहेत. पण गेल्या दोन तीन महिन्यापासून जेव्हा विधानसभेवर एक हाती सगळे आमदार निवडून आले महायुतीचे, तेव्हाच खासदार धनंजय महाडिक यांनी घोषणा केली की तीन महिन्यात गोकुळची सत्ता आम्ही घेऊ. तेव्हापासून या हालचाली या सुरू झाल्या आहेत. गेल्या दोन तीन महिन्यात जे काही कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमाला ऐकून काहींची उपस्थिती, काहींची नाराजी, काही हालचाली, काही पडद्यामागच्या हालचाली, काही थेट हालचाली, या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या गोकुळमध्ये काहीतरी शिजत आहे. तर ते नेमकं काय आहे? गोकुळ पाच वर्षामध्ये दोन अधिक दोन अधिक एक असा फॉर्म्युला ठरला होता. पहिल्या दोन वर्षी विश्वास नारायण पाटील चेअरमन झाले, त्यानंतर दोन वर्षे अरुण डोंगळे चेअरमन आहेत, त्यांची मुदत आता मे मध्ये संपत आहे. शेवटचं वर्ष कुणाला यावरून आता हळूहळू वाद सुरू झालाय, चर्चा सुरू झाली आहे. शेवटचं वर्ष आमदार सतेज पाटील यांच्या गटाला मिळावं यासाठी प्रयत्न सुरू झाले, त्यासाठी बाबासाहेब चौगुले यांचं नाव पुढे आहे. हे सगळं होत असताना सतेज पाटील यांच्याकडची सत्ता आपल्या हातात घेण्यासाठी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं हालचाली सुरू केल्या. आपण पाहिलं असेल काल महाडिक यांनी थेट विनय कोरे, आमदार विनय कोरे यांची भेट घेतली आहे. ही भेट सदिच्छा निश्चितच नव्हती. या भेटीमागे निश्चितपणे गोकुळचंच राजकारण आहे. गोकुळमध्ये आमदार कोरे यांचे दोन संचालक आहेत, आबिटकरांचे दोन संचालक आहेत, चंद्रदीप नरकेंचे दोन संचालक आहेत. या हे सगळे महायुतीसोबत आहेत. म्हणजे महायुतीसोबत असलेल्या नेत्यांचे जे काही संचालक आहेत त्या सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन महाविकास आघाडी आणि महायुती अशी फारकत करण्याचा प्रयत्न सध्या महाडिक गट करत आहे. त्यासाठी अगदी मुंबई पातळीवर, मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर ही प्रयत्न सुरू आहेत की गोकुळवर आता एकतर्फी महायुतीची सत्ता आणण्यासाठी. मुळात मुख्यमंत्र्यांनी अशा स्थानिक पातळीवर किती लक्ष घालणार हे माहित नाही, तरीही वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न मात्र निश्चितपणे सुरू आहेत. चार वर्षात सतेज पाटील यांनी हजारापेक्षा अधिक सदस्य हे नोंदवले आहेत, संघ संघाचे सभासद नोंदवले आहेत. दुसरीकडे आबाजी म्हणजे विश्वास नारायण पाटील यांची ताकद आहे, अरुण डोंगळे यांची ताकद आहे. त्यामुळे वाढवलेले मतदार, डोंगळे आणि विश्वास नारायण पाटील यांची ताकद, हे तीन एकत्र जेव्हा असतील तेव्हा भूकंप व्हायला मर्यादा आहे. या सगळ्यात महत्वाचा भूकंपाचा महत्वाचा केंद्रबिंदू आहे ते मंत्री हसन मुश्रीफ. म्हणजे एकूण भूकंपाचे तीन केंद्रबिंदू असतील. पहिला मंत्री हसन मुश्रीफ, दुसरा आबाजी म्हणजे विश्वास नारायण पाटील आणि तिसरे चेअरमन अरुण डोंगळे. जोपर्यंत हे तीन केंद्रबिंदू भक्कम आहेत तोपर्यंत इथं भूकंप होण्याची शक्यता फार कमी आहे. वर्षभर राहिलेला आहे. आता चार वर्षे सुखानं नांदलेला असताना एक वर्षासाठी कशाला फाटाफूट करायचे असा एक मतप्रवाह निश्चितपणे महायुतीमध्ये आहे. आणि जोपर्यंत हा मतप्रवाह आहे किंवा जोपर्यंत आमदार सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांची सहकारातली दोस्ती घट्ट आहे तोपर्यंत गोकुळमध्ये फारशा हालचाली म्हणजे उलतापालती होण्याची शक्यता कमी आहे. पण महायुतीच्या झेंड्याखाली गोकुळवर सत्ता हे नाव जेव्हा पुढे केलं जाईल तेव्हा काही राजकीय तडजोडी कराव्या लागतील, तेव्हा मात्र निश्चितपणे काही हालचाली होतील. पण हे कधी होईल? जोपर्यंत मंत्री मुश्रीफ मनात आणणार नाहीत किंवा मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील यांची राजकीय किंवा सहकारातली दोस्ती कायम आहे तोपर्यंत ते होणार नाही. पण आता हे जरी टळलं तरी वर्षभरानं मात्र निश्चितपणे हे महायुतीच्या झेंड्याखाली हे सगळे एक होतील आणि तेव्हा मात्र सामना होईल तो महायुती आणि महाविकास आघाडी. त्यामुळे आता वर्षभरापूर्वी काय होणार का याची सध्या चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. म्हणजे महायुतीचे माजी खासदार संजय मंडलिक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार विनय कोरे, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार चंद्रदीप नरके या सगळ्यांना महायुतीच्या झेंड्याखाली एकत्र आणून महायुतीचा झेंडा गोकुळवर फडकवण्यासाठी महाडिक गटाचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नात आता राजकीय पातळीवर म्हणजे मुंबई पातळीवरून किती ताकद मिळते त्यावरच पुढचा सगळा हालचाली अवलंबून राहणार आहेत. त्यामुळं एकीकडे जिल्हा बँकेतलं राजकारण, दुसरीकडे बाजार समित्यांचं राजकारण, तिसरीकडे शेतकरी संघाचं राजकारण, हे सगळं असताना गोकुळ अधिक महत्व आहे, जिल्हा बँकेला अधिक महत्व आहे. जिल्हा बँकेला मंत्री हसन मुश्रीफ यांचा एकतर्फी व्यवस्थित कारभार सुरू आहे, तिथे इतरांची कोणाची ढवळाढवळ नाही. तशीच तसाच कारभार गोकुळमध्येही सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असला तरी तिथं मात्र मंत्री मुश्रीफ यांचाही दबदबा जास्त आहे, भरपूर आहे. त्यामुळे एकमेकांनी एकमेकांना त्रास द्यायचा नाही असं गृहीत धरून किंवा असं ठरवून सध्या या दोन संस्थांचा कारभार व्यवस्थित सुरू आहे. अशा वेळी मात्र आता भूकंप घडवण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत. पहिला भाग म्हणजे आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथं सहा संचालक आहेत ते महाविकास आघाडीचे. मुळात जेव्हा चार वर्षापूर्वी निवडणूक झाली तेव्हा विरोधकांना पाच जागा मिळाल्या होत्या. त्यामध्ये शौमिका महाडिक, चेतन नरके, बाळासाहेब खाडे आणि अमरीश घाटगे. आता अमरीश घाटगे रीतसर महायुतीमध्ये आलेले आहेत. शौमिका महाडिक भाजपच्या असल्यामुळे महायुतीत आहेत. चेतन नरकेही आता सोबत आहेत. बाळासाहेब खाडे जरी महा महाविकास आघाडीचे असले तरी त्यांची भूमिका आता महत्वाची ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नवीन अध्यक्ष निवड करताना भूकंप होणार की वर्षभरासाठी हा भूकंप टळणार, महायुतीचा किंवा महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीचा चेअरमन होणार, नवीन चेअरमन होणार की आहे त्यांना संधी मिळणार एक वर्षाची मुदतवाढ, कारण पुढची निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आमदार सतेज पाटील यांना घेरण्याचा प्रयत्न आता निश्चितपणे होऊ शकतो. विधानसभा निवडणुकीत झालेला एकूण पराभव आणि त्यानंतरच्या काही घडामोडी यामुळे सतेज पाटील यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न महायुतीकडून निश्चितपणे होऊ शकतो, महाडिक गटाकडून होऊ शकतो. या प्रयत्नांना आता कोरे, मुश्रीफ, मंडलिक, आबिटकर, नरके हे सगळे नेते किती मदत करणार, किती सक्रिय होणार यावरच गोकुळमधला महाभूकंप होणार की नाही हे अवलंबून राहणार आहे. येत्या महिनाभरात याविषयी निश्चितपणे निर्णय होईल. बावीस मे अरुण डोंगळे यांची मुदत, विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांची मुदत संपते. त्यामुळे बावीस मे नंतर नवीन चेअरमन कोण, नवीन चेअरमन होत असताना जर महाविकास आघाडी किंवा सतेज पाटील यांनी आग्रह धरला की माझ्याच गटाचा व्हायला पाहिजे, कारण माझ्या नेतृत्वाखाली निवडणूक जिंकलेली आहे, चार वर्षी संधी इतरांना दिलेली आहे, त्यांचा आग्रह चुकीचा नाही, ते आग्रह निश्चितपणे धरू शकतात. अशा वेळी मात्र सावध पवित्रा घेण्याची गरज आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीची जी काय सध्या गोकुळमध्ये व्यवस्थित सत्ता नांदत आहे ती मात्र पुढच्या महिन्यात नांदेल की नाही हे मात्र शंकास्पद आहे, कारण महाभूकंपाची तयारी महाडिक गटाकडून सुरू झालेली आहे. आमदार विनय कोरे यांची भेट हा त्याचाच एक भाग आहे. संजय मंडलिक, प्रकाश आबिटकर यांनी गोकुळच्या काही कार्यक्रमांना न लावलेली हजेरी हा त्याचाच एक भाग आहे. याशिवाय आवाडे, यड्रावकर यांनाही सोबत घेतलं जाईल. जे महायुतीच्या सगळ्या नेत्यांना सोबत घेऊन गोकुळवर महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. पण आता प्रयत्न कितपत यशस्वी होणार हे मात्र भूकंपाचा मुख्य केंद्रबिंदू असलेल्या मंत्री हसन मुश्रीफ विश्वास नारायण पाटील आणि अरुण डोंगळे या तिघांच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे हे तिघ काय करतात हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे आणि ह्या तिघांचा निर्णय येत्या महिनाभरात होणार की निवडणुकीच्या तोंडावर होणार हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे आता खरंच गोकुळमध्ये महाभूकंप होणार की टळणार हे कळेल पुढच्या महिन्यात. आपल्याला अशाच काही राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनल. धन्यवाद.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.